लातूर येथे सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनास प्रारंभ. शासनाच्या जास्तीत जास्त योजनांचा लाभ सैनिक, माजी सैनिक कुटुंबियांना देण्यासाठी प्रयत्न करणार जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे. सलग दुसऱ्या वर्षी निधी संकलनात लातूर जिल्हा राज्यात द्वितीय. सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनास जिल्ह्यात आजपासून प्रारंभ झाला आहे. देशाच्या संरक्षणासाठी लढणाऱ्या, बलिदान करणाऱ्या सैनिकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी या माध्यमातून आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने सशस्त्र सेना ध्वजदिन निधीमध्ये आपले योगदान द्यावे, असं आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केलं. तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ जिल्ह्यातील सैनिक, माजी सैनिक कुटुंबियांना मिळवून देण्यासाठी जिल्हा शासनाच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन समिती सभागृहात आयोजित कार्यक्रमात जिल्हाधिकारी तथा जिल्हा सैनिक बोर्डाच्या अध्यक्ष श्रीमती ठाकूर घुगे यांच्या हस्ते सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनास सुरुवात करण्यात आली. जिल्हा परिषदचे उपमुख्यमंत्री कार्यकारी अधिकारी श्याम वाखर्डे, जिल्हा सैनिक अधिकारी ले कर्नल शरद पांढरे नि ई सी एच एस एसचे प्रभारी अधिकारी कर्नल प्रकाश राजकर नि ले कर्नल बी आर हरणे नि यांच्यासह वीरपत्नी, वीरमाता, वीरपिता, माजी सैनिक व त्यांचे कुटुंबीय यावेळी उपस्थित होते. प्रारंभी वीरमाता, वीरपिता यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. तसेच शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. आपल्या देशाचे संरक्षण करणाऱ्या सैनिकांमुळे आपण सुरक्षित आहोत. या सैनिक, माजी सैनिकांच्या, त्यांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांना हातभार लावण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनात आपले योगदान द्यावे, असे जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे म्हणाल्या. सैनिक, माजी सैनिक कुटुंबियांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी अभिसरणासह इतर उपक्रम राबवण्यात येणार आहेत. माजी सैनिक कुटुंबातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठीही विशेष उपक्रम हाती घेण्यात येतील, असे जिल्हाधिकारी म्हणाल्या. प्रत्येक वर्षी सात डिसेंबर ते तीस नोव्हेंबर या कालावधीत सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलन करण्यात येतो. सात डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत लातूर जिल्ह्याला सत्तेचाळीस लक्ष रुपये निधी संकलनाचं उद्दिष्ट प्राप्त झालं होतं. मात्र जिल्ह्यात एक कोटी पंधरा लाख पंच्याण्णव हजार रुपये निधी संकलन करून दोनशे सेहेचाळीस पूर्णांक सत्तर टक्के उद्दिष्ट पूर्ण करण्यात आलं. त्यामुळे निधी संकलनात जिल्ह्याने सलग दुसऱ्या वर्षी राज्यात द्वितीय क्रमांक मिळवला आहे. यंदाही जिल्ह्याला सत्तेचाळीस लाख रुपयांचं उद्दिष्ट आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनामध्ये योगदान द्यावे, असं आवाहन जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी ले कर्नल शरद पांढरे नी यांनी केलं. यावेळी उपस्थित वीरपत्नी, वीरमाता, वीरपिता यांचा जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच शौर्य पदक प्राप्त सैनिकांच्या वीरपत्नी, माजी सैनिक, विशेष पुरस्कार प्राप्त माजी सैनिक पाल्यांचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. गतवर्षी सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शासकीय कार्यालय प्रमुखांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. गंधस्वरांचा टीमने यावेळी देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण केलं. जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातील वरिष्ठ लिपिक एस व्ही घोंगडे यांनी उपस्थितांचे आभार मानले.